आंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीकडे राज्य शासन दुर्लक्ष करत असल्यानं आयटक प्रणित आंगणवाडी बालवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषदेवर मोर्चा काढण्यात आला होता. मागण्या मान्य न झाल्यास अकरा सप्टेंबरपासून राज्यव्यापी संप पुकारण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. मानधन नको, वेतन हवे, ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे हाय हाय अशा घोषणांनी जिल्हा परिषद परिसर आयटक प्रणित अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दणाणून सोडला होता. अर्थमंत्रालयाकडे प्रलंबित असलेला मानधनवाढीचा प्रस्ताव तात्काळ मान्य करावा, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा देण्यात यावा, मिनी अंगणवाडी सेविकांना पूर्ण अंगणवाडी सेविकांप्रमाणे मानधन देण्यात यावं, मासिक अहवाल, स्टेशनरी आणि रजिस्टर खरेदीसाठी प्रवास भत्ता देण्यात यावा अशा विविध मागण्यांसाठी आयटक प्रणित महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियननं आज खोकडपुरा इथून जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. या मोर्चामध्ये राम बाहेती, शीला साठे, मीरा अडसरे, चंचल खंडागळे, शन्नो शेख, सुनीता शेजवळ, ललिता दीक्षित, नूरजहां पठाण, रंजना चव्हाण, मनीषा भोळे आदींचा समावेश होता.
अकरा सप्टेंबर पासून आम्ही बेमुदत संपावर जाणार आहोत. राज्यभरातील अडीच लाख अंगणवाडी कर्मचारी हा इशारा आजच्या मोर्चाद्वारे आम्ही देत आहोत. त्याचं कारण असं आहे की एक एप्रिल पासून आम्ही संप पुकारला होता आणि मुख्यमंत्र्यांनी चर्चेसाठी बोलवलं होतं, पंकजा मुंडेंनी चर्चेसाठी बोलवलं होतं, मानधनवाढीचा प्रस्ताव तयार करण्यात आला. तो अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवारकडे दोन महिन्यापासून पडून आहे. दोन महिन्याच्या आत आम्ही तुम्हाला मानधन वाढ लागू करू असं सांगण्यात आलं होतं. तीन महिने होऊन गेले तरी अजूनही मानधनवाढीचा जी आर निघालेला नाही. जे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं झालं तेच आमच्या अंगणवाडीच्या मानधनवाढीच्या संदर्भात होत आहे. शेतकऱ्यांचा आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा जवळचा संबंध आहे. या सगळ्या शेतकऱ्यांच्या लेकीबाळी या सुना आहेत आणि म्हणून जी फसगत शेतकऱ्यांची झाली तशी आमची अंगणवाडी कर्मचाऱ्यांची होऊ नये असं आवाहन आम्ही करत आहोत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न्याय, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना न्याय, आयटक जिंदाबाद.